तर मंडळी, आता आपण जात आहोत आमचा कर्लाचा देव आहे त्याचं दर्शनासाठी. आई सावकाश उतरा.
हा.
श्री कर्लाचा देव, चांदेर मसुरा. इथून खाली उतरून जावं लागतं. सावकाश उतरा.
पान थोडा तू बरोबर सरबत खातो, पाणी पडतात.
हे गणपती हे करतात ना, विसर्जन करतात ना इकडून. हां, जागा गेलेली आहे इकडे गणपती. पुढे चल.
पण तुटला ना बाहेर तुटला.
आता सगळं बनवायचं आहे ते परत.
हम्म, तोडू बाहेर सगळं.
हे सगळं ना झाडाची मुळं आहेत ना, त्यांनी तोडून टाकलेलं, बनवलेलं सगळं.
हा,
हे चपला इथेच काढा आई, इथेच काढा या, पुढे नको.
परत
हा आमचं हे सगळं बनवायचं आहे. झाडांनीच्या मुळांनी सगळं हे झालं आहे. तर हा चाळा आहे आमचा देव कर्लाचो.
बत्ती हा हा पण ती पाच पाच वाजताची बत्ती होती
पंती हा काय बघ होती खंय गेले काय बघ इकडे, इथे पंती घे ती.
तुझी.
हे बघ, हे वरती पंती आहे ती घे.
देव नाही जाग्यात, देव फिरता फिरता.
ते देवळा विसरलं वाटतं देवळात.
काय काय
हा
मंगळवारची चालेल बोलले.
काय म्हणता?
हाय का माचीस
हा, विचारलं ना.
माची जाती घ्यावा ना.
असा एक बती आहे.
हा, बत्ती पेटता ना,
हा बत्ती पेटता ना मध्ये अगरबत्ती लावून हे कर.
त्याचा पेट घातला झाला मोकळा. ते पेट एक ठेवा ते घ्यावा दोन. हा करणार भरपूर होती.
आता हे ना काम करूचा काय ऊन लागता वर.
ह्यांना जाता का गाडी वरच्या रस्त्यात?
हां नाही नाही, ते मागे गेलो, मागे गेला तो रस्ता.
हा हा, वर गेलो आता चढावा.
हम्म.
आपण पण टाकी लावली संध्याकाळी.
कुठे? हो लावले, टाकी पण लावले, नळ पण बसवले नाही ना.
बरं, दोन
हा व्हाळ आहे, आता सुकला आहे, पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असतं.
पाणी
चल हां, हाय पाय धु, चल पाय धु.
मग नाही तू मग या ठिकाणी या कुठं
हम्म.
आणि ह्या वाईट बसायला.
बाहेर बस. देऊळ मस्तच झाला आपला, फर्स्ट क्लास.
तीन उचलले, तीन ठेवले, दोन घेतले.
परत बघू. सुंदर असा. हम्म.
दोन ठेव आणि कोको घे, म्हणजे ते बारके
नाही, एकच पुढं घे, एकच पुढं घे, बस झाला आपल्या.
हा.
ते बघा.
खूप
हो का रवाने ये. मस्त.